नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन चाणक्य कार्यरत आहेत. त्यातील पहिले चाणक्य म्हणजे श्री शरद पवार साहेब. शरद पवारांचा परिचय मी करून देण्याची काही गरज नाही, कारण ते महाराष्ट्राला सर्व परिचित आहेत. महाराष्ट्रामध्ये कोणती जरी घटना घडली तरी त्या घटनेमागे शरद पवार आहेत का, असा प्रश्न मीडियासह सर्वसामान्य जनतेला देखील पडतो. वयाचे 80 पार केलेले शरद पवार 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात मैदानात उतरले. नुकतेच मैदानात उतरले नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत त्यांनी भाजपच्या विरोधात झंझावाती प्रचार केला. भाजपचे सत्तेत येण्याचे मनसुबे उधळून लावले. निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेशी युती करून काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी अशी महाविकास आघाडी स्थापन करून भाजपला सत्तेपासून दूर रोखले. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवले असले तरी सत्तेच्या सर्व चाव्या आपल्या ताब्यात ठेवल्या. अनेक महत्त्वाची खाती राष्ट्रवादीच्या नेत्यांना देऊन त्यांनी सत्तेचा रिमोट कंट्रोल स्वतःच्याच ताब्यात ठेवला. सत्ता स्थापन केल्यानंतर इतर पक्षातील अनेक नेत्यांना आपल्या पक्षामध्ये ओढून पक्षवाढीचा पुरेपूर प्रयत्न केला. महाराष्ट्राच्या राजकारणातील दुसरे चाणक्य म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होत. 2014 पूर्वी देवेंद्र फडणवीस भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष होते. 2014 ते 2019 ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. वसंतराव नाईकांच्या नंतर सलग 5 वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद सांभाळण्याचा मान देवेंद्र फडणवीसांना मिळाला. 2019च्या निवडणूक निकालानंतर शिवसेनेने वेगळी भूमिका घेतल्यामुळे मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस डायरेक्ट विरोधी बाकावर जाऊन बसले. पण थोड्याच दिवसात त्यांची महाराष्ट्राच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. विरोधी पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतर त्यांनी वेळोवेळी महाविकास आघाडी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संजय राठोडांना राजीनामा देण्यास भाग पाडले. 100 कोटी वसुलीच्या प्रकरणामध्ये तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांचा राजीनामा घेतला. मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये तत्कालीन मंत्री नवाब मलिक यांना राजीनामा द्यायला भाग पाडले. संख्याबळ कमी असताना देखील कोल्हापूरचे धनंजय महाडिक यांना राज्यसभेवरती निवडून आणले व देवेंद्र फडणवीसांच्याच काटेकोर नियोजनामुळे कोणतीही शक्यता नसणारे भाजपचे प्रसाद लाड हे लॉटरी लागल्यासारखे विधान परिषदेवरती आमदार झाले. अकेला देवेंद्र क्या करेगा असे काहीजण म्हणत होते, पण नंतरच्या काळात याच फडणवीसांनी अशा काही गोष्टी केल्या की ज्याचा विचार कोणी स्वप्नात देखील केला नव्हता.
शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी जे बंड केले त्या बंडामागे देवेंद्र फडणवीसांचाच हात होता असे काही जण अजूनही म्हणतात. नंतर काही दिवसानंतर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला महायुतीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी देखील देवेंद्र फडणवीसांनी मोलाचा वाटा उचलला. हा झाला दोन्ही चाणक्यांच्या कामगिरीचा लेखाजोखा. पण गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील समीकरणे बदलली आहेत. अजित पवारांसह मातब्बर नेते पक्ष राष्ट्रवादी सोडून गेल्यामुळे शरद पवार सध्या पक्षासाठी व पक्षचिन्ह घड्याळासाठी न्यायालयीन लढाई लढत आहेत. अशातच भाजपने बारामती लोकसभा मतदारसंघासाठी लावलेली फिल्डिंग व अजितदादांनी बारामती मतदारसंघावर केलेली दावेदारी यामुळे शरद पवारांची डोकेदुखी वाढली आहे. देवेंद्र फडणवीसांची अवस्था काही वेगळी नाही. पहिल्यांदा शिवसेनेतून शिंदे गट फोडल्यामुळे काही लोक त्यांच्यावरती नाराज होते व त्यातच काही दिवसानंतर राष्ट्रवादीचा अजित पवार गट महायुतीमध्ये सहभागी झाल्यामुळे खुद्द भाजपमधील काही नेते तसेच शिंदे गटातील काही नेते देवेंद्र फडणवीसांवरती नाराज आहेत. तसेच मराठा आरक्षणासंदर्भातील आंदोलकांनी थेट देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केल्यामुळे देवेंद्र फडणवीसांची इमेज ही मराठा आरक्षण विरोधी असल्याचे बनवण्यामध्ये विरोधक यशस्वी झाले आहेत. थोडक्यात काय तर हे दोन्ही चाणक्य आपले वर्चस्व टिकवण्यासाठी संघर्ष करताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये अजून एक नेता चाणक्य म्हणून उदयास येत आहे आणि तो नेता म्हणजे डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेब. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असणारे प्रकाश आंबेडकर यांनी 2018 साली वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये MIMसोबत युती करत महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व म्हणजे 48 जागा लढवल्या व त्यापैकी छत्रपती संभाजीनगर या एका जागेवरती वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून देखील आला. या ठिकाणी युतीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला. असे असले तरी वंचित आघाडीच्या उमेदवारीमुळे महाआघाडीला 6 जागांवरती नुकसान सहन करावे लागले. वंचितच्या उमेदवारीमुळे महाआघाडीच्या 6 जागा पराभूत झाल्या. त्या जागा म्हणजे नांदेड, सांगली, हातकणंगले, बुलढाणा, परभणी व यवतमाळ होत. नंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये MIM हा पक्ष वंचित बहुजन आघाडीतून बाहेर पडला. तरीही प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावरती महाराष्ट्रातील विधानसभेच्या अनेक जागा लढवल्या.
व जवळपास 23 जागावरती वंचितच्या उमेदवारीमुळे महाआघाडीचे नुकसान झाले. ही झाली प्रकाश आंबेडकरांची राजकारणातली ताकद. पण त्याचबरोबर असे काही मुद्दे आहेत ज्यामुळे प्रकाश आंबेडकरांची बाजू सध्या स्ट्रॉंग आहे. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे त्यांची संघ व भाजप विरोधात असलेली ठाम भूमिका. prakash ambedkar हे सुरुवातीपासून संघ व भाजप विरोधी भूमिकेवरती ठाम आहेत. त्यांनी आपली भूमिका कधीच बदलली नाही आणि या भूमिकेमुळे संघ आणि भाजप यांच्या विरोधात असणारी मते साहजिकपणे प्रकाश आंबेडकरांना मिळतील. दुसरा मुद्दा म्हणजे त्यांची पारंपरिक दलित मते. पारंपरिक दलित मते ही त्यांची वोट बँक आहे. तिसरा मुद्दा म्हणजे MIM सोबत युती केल्यामुळे काही मुस्लिम मते देखील वंचित आघाडीकडे वळण्याची शक्यता आहे. चौथा मुद्दा, मराठा आरक्षणाला समर्थन देत असताना त्यांनी OBC नेत्यावरती कोणतीही टोकाची टीका केलेली नाही. त्यामुळे मराठा तसेच OBC या दोन्ही समाजातील काही मते वंचितकडे वळण्याची शक्यता आहे. आता ज्या प्रकारे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत वाटाघाटी करत आहेत त्यावरून त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढल्याचे दिसून येत आहे. त्यांनी लोकसभेसाठी 12 जागांची मागणी केली आहे. लोकसभेतील मविआचे 4 पक्ष म्हणजेच वंचित आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट व शिवसेना ठाकरे गट या चौघांना प्रत्येकी 12-12 अशा जागा निवडून अशा 12-12 जागा देण्यात याव्यात ही त्यांची मागणी आहे. जर असे झाले नाही आणि निव्वळ शिवसेनेसोबत जर युती करायची ठरली तर लोकसभेच्या 50% जागा म्हणजे 24 जागा वंचित आघाडी लढवेल व 24 जागा शिवसेनेने लढवाव्यात असा देखील फॉर्म्युला त्यांनी मांडला आहे. थोडक्यात काय मित्रांनो, तर 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा व विधानसभा या निवडणुकामध्ये प्रकाश आंबेडकर एक Gamechanger म्हणून आपल्याला पाहायला नक्की मिळतील. मित्रांनो, सध्या इथेच थांबतो. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती. धन्यवाद.